सालाबादप्रमाणे येवल्यात कुस्त्यांचे चित्तथरारक मुकाबले, बाहेरगावाहून आलेल्या पैलवानांमुळे कुस्त्यांची रंगत वाढली. येवल्यात झामभाऊ पैलवान जावळे यांच्या वतीनं व मार्गदर्शनाने दरवर्षी सालाबादप्रमाणे मकर संक्रांतीनंतर चित्तथरारक कुस्त्यांचा मुकाबला ठेवण्यात आला होता. दिनांक चोवीस जानेवारी बुधवारी रोजी या कुस्त्यांची शानदार दंगल जनता विद्यालय येवला येथील मैदानात पार पडल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माणिकरावजी शिंदे तसेच शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांच्या हस्ते कुस्तीचा मुकाबला सुरुवात झाली. यावेळी परिसरातून धुळे, मालेगाव, नगर, मनमाड, नाशिक अशा विविध भागातून पैलवान उपस्थित होते. या प्रसंगी शहरातील कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कुस्त्यांच्या सामन्यांना शंभर रुपयांपासून एक लाख रुपयेपर्यंत बक्षिसे ठेवण्यात आली होती. यावेळी बाहेरून आलेल्या पैलवानांमध्ये जंगी मुकाबले पाहायला मिळाले. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.